खोकीधारक आणि छोटे गाळीधारकांच्या मेळाव्यात विशालदादांच्या विजयाचा निर्धार, जयश्रीताई पाटील यांची उपस्थिती. SANGLI जिल्हा पान असोसिएशनच्या वतीनं आयोजित पान दुकानदार, खोकीधारक आणि छोटे गाळेधारकांच्या भव्य मेळाव्यात अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या मेळाव्यामध्ये जयश्रीताई मदन पाटील यांनी मदन भाऊंच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका क्षेत्रात 1800 खोकीधारकांचे मुव्हेबल आणि पक्क्या गाळात पुनर्वसन करून त्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे. ज्या ज्यावेळी अडचणी आल्या त्या त्यावेळी मदन भाऊंनी पान असोसिएशनला सहकार्य करून ताकद दिली आणि म्हणूनच आजही SANGLI पान जिल्हा असोसिएशन आणि सर्व खोकीधारक, छोटे गाळेधारक वसंतदादा घराण्याच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष अजित सूर्यवंशी यांनी गोरगरिबांचे प्रश्न मदन भाऊंनी सोडवले आहेत आणि यापुढे विशालदादा निश्चितपणे आपले प्रश्न सोडवतील हा विश्वास आहे. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष श्री रत्नाकर नांगरे यांनी महाराष्ट्रात कोणत्याही महानगरपालिकेने एवढ्या मोठ्या प्रमाणात खोकी पुनर्वसन योजना राबवली नाही, परंतु मदन भाऊंच्या नेतृत्वाखाली SANGLI महानगरपालिका क्षेत्रात एक चांगली योजना या ठिकाणी राबवली आहे. तसेच ज्या ज्यावेळी अडचणी येतील त्या त्यावेळी विशालदादा आणि जयश्री वहिनी आपल्या पाठीमागे ठामपणे उभ्या राहतील याची गॅरंटी असल्याने SANGLI जिल्हा पान असोसिएशन आणि सर्व खोकीधारक, छोटे गाळेधारक या सर्वांनी विशालदादा यांना प्रचंड मतदान करून निवडून देण्याचा निर्धार केल्याचं सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.